काँग्रेस पक्षाच्या उमरखेड विधानसभा निरीक्षकपदी अनिल शिंदे यांची निवड. होऊ घातलेल्या निवडणूकरिता काँग्रेस पक्षातर्फे निरीक्षकाच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्यात जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष पुसदचे सुपुत्र अनिल दत्तराव शिंदे यांची उमरखेड विधानसभा निरीक्षकपदी नियुक्ती झाली. जिल्हा कार्यकारिणी बैठकीत जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर यांनी ही नियुक्ती केली. यावेळी माजी मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके, माजी आमदार कासावर, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार खडसे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब मांगुळकर उपस्थित होते. पक्षाचे निष्ठावंत, कार्याचा दांडगा अनुभव असणाऱ्या अनिल शिंदे यांची नियुक्ती उमरखेड विधानसभामध्ये नवचैतन्य निर्माण करणारी तसेच पक्ष बांधणीकरिता महत्त्वाची ठरेल असे मत जिल्हा कार्यकारिणीतर्फे व्यक्त करण्यात आलेले आहे.